कदाचित सरकारकडे जाऊ शकते, म्हणून त्यांनी ते काय केलं तर ती जमीन राखीव वन म्हणून नोंद झाली आणि त्याच्यातून ती जमीन ही वन असं त्याच्यावर ते नाव आलं आणि त्यां त्या जे आपलं सिलिंग कायद्यातून हे लोक मुक्त झाले. यांचा प्रयत्न असा होता की उद्या जाऊन ही जी काही वन दाखवलेली जमीन आहे ती जमीन परत एकदा आपण आपल्या नावाने कसं ना कसं तरी तिथं करून दाखवू असा त्यांचा तिथं प्रयत्न होता. त्यामुळे सिलिंग ऍक्टमधून एकोणीसशे एकोणसाठ मध्ये हे गोलमाल केल्यामुळे एक एकसष्टला जो कायदा आला त्यातून हे वाचले.
कॅमेरासारखं.
पण झालं असं एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये म्हणजे चौथा एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये महाराष्ट्र खाजगी वन संपादन अधिनियम आला आणि त्याच्यामध्ये त्यांची ही जमीन जी होती ती पूर्णपणे शासनाकडे गेली. म्हणजे त्यांनी गोलमाल जे कुठले केले होते, एक गोलमाल दोन गोलमाल, हा याच्यातून पूर्णपणे जमीन त्याच्या त्यांच्या हातातून प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे जाऊन ती सरकारच्या नावाली तिथं झाली. मग एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत हे शांत बसले, त्यांनी काहीच केलं नाही. पण बिवलकर कुटुंबाने खाजगी वन संपादन कायदा जमीन ज्यास हरकत घेतली कधी एकोणीसशे पंच्याऐंशीच्या दरम्यान सर्वे क्रमांक एकावन्न संदर्भात वन विभागाचे जमिनीचा ताबा सोडून देण्याबाबत अर्ज दाखल करा एकोणीसशे पंच्याऐंशी. आता याच्यामध्ये चार वर्षानंतर एकोणीसशे एकोणनव्वदला कलेक्टर यांनी बिवलकर कुटुंबाचा अर्ज फेटाळला. मग या बिवलकर कुटुंबाने काय केलं ते एकोणीसशे एकोणनव्वदला हा जो कलेक्टरनी आदेश काढला होता त्याच्या विरोधात ते गेले हायकोर्टमध्ये. दोन हजार दहाला अजून एक त्यांनी तिथं अपील केली होती, नाही तर या विषयाच्या बाबतीत अजून एक याचिका केली जे क्लब झाली. दोन हजार चौदा मध्ये ऑक्टोबरमध्ये उच्च न्यायालयाने बिवलकर कुटुंबाच्या बाजूने निर्णय दिला. का असं कोर्टाने स्पेसिफिकली तिथं दिलेलं आहे की याच्यामध्ये न्यायालयामध्ये जेव्हा युक्तिवाद चालू होता तेव्हा शासनाकडनं आणि सिडकोकडनं जे वकील तिथे आले होते त्यांनी मुद्दा प्रभावीपणे मांडला नव्हता. कशाचा? सिलिंग कायद्याचा. म्हणून दोन हजार चौदाला ऑक्टोबरमध्ये निकाल हा बिवलकरच्या नावाली तिथं झाला. पण झालं असं दोन हजार पंधराला ही गोष्ट सरकारला लक्षात आली. मग सुप्रीम कोर्टमध्ये योग्य वकिलांचा वापर करून याला तुर्तास स्थगिती तिथं आणली. म्हणजे हे सुप्रीम कोर्टाला जाणवलं अरे काहीतरी गडबड झाले आणि गडबड झाले म्हणून त्यांनी त्याला स्थगिती दिली. आता याच्यामध्ये आपण समजून घ्या की दोन हजार पंच्याऐंशी मध्ये त्यांनी का तिथं एक हरकत घेतली हे समजण्यासाठी परत एकदा आपल्याला थोडंसं मागे जावं लागेल. याच्यामध्ये दोन एकोणीसशे एकाहत्तर मध्ये नवी मुंबई प्रक मुंबई प्रकल्पाची घोषणा झाली वीस मार्च एकोणीसशे एकाहत्तरला.
ज्याच्यामध्ये पंच्याण्णव गावे हे अधिसूचित झाली. मग बहात्तरमध्ये अधिसूचित जमिनी सिडकोकडे देण्याचा शासन निर्णय झाला. त्र्याऐंशी मध्ये आपण जर बघितलं तर चार फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याऐंशी शासकीय जमिनी हस्तांतरित करण्याचा निर्णय झाला. कधी? त्र्याऐंशी मध्ये. आणि त्याच्यामध्ये त्र्याऐंशी ते पंच्याऐंशी दरम्यान नवी मुंबई प्रकल्पासाठी या जमिनी संपादित करण्यात आल्या.
कॅमेरा सरकव.
यामध्ये एकाहत्तर हेक्टर म्हणजे एकशे दीडशे एकर जमीन ही कलेक्टर व कोर्ट ऑफ वॉर्ड्स याची होती, जी बिवलकर कुटुंबाकडून हस्तांतरित झाली होती.
बूम सरकव.
भूसंपादित जमिनीचा कायदा फायदा मिळावा या हेतूतून बिवलकर यांनी हरकत घेतली होती. म्हणजे कधी पण जेव्हा एकाहत्तरला नवी मुंबई प्रकल्पाची घोषणा झाली आणि नंतर ज्या पद्धतीने शासनाकडनं तिथं निर्णय घेण्यात आले त्यावेळेस त्यांना असं वाटलं की परत एकदा आपण ट्राय करू, गोलमाल करून या जमिनीचा मोबदला आपल्याला मिळतोय का ते तिथं बघूया. आता ह्यांनी एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये एक अजून एक गोलमाल केला. हा गोलमाल तीन महसूल विभागाचे अधिकाऱ्यांना हाताशी धरून बेकायदेशीर अधिसूचना आणली आणि त्या बेकायदेशीर अधिसूचना आणल्यानंतर त्याच्या त्या जमिनीवर मोबदला सुद्धा त्या बिवलकर कुटुंबाने तिथं घेतला.
बूम सरकव.
आमची मागणी आहे की याच्या बाबतीत सुद्धा सरकारने लक्ष देऊन याच्यात काय खरंय काय खोटं आहे आणि कशा पद्धतीने गोलमाल करून हा पैसा तिथं घेतला. सुप्रीम कोर्टाच्या आत्ता जो गवई साहेबांचा निर्णय आहे हा या विषयाला सुद्धा लागू होतो, पण याच्या खोलात मी जास्त जात नाही, कारण इंटरेस्टिंग जे काही आजच्या काळातले गद्दार जे आहेत ते नंतर.